काल उद्धव ठाकरे असं म्हणाले की दगाबाज सरकार आहे. खरं तर दगाबाज कोण आहे? ज्या शेतकऱ्यांशी दगाबाजी करण्याचं काम उद्धवजी ठाकरे तुम्ही केलं होतं, शेतकऱ्यांची दगाबाजी करण्याचं काम बांधावर जाऊन तुम्ही केलं होतं. दगाबाज देवेंद्रजी नाही तर दगाबाज तुम्ही आहात. देवेंद्रजी हे दिलदार आहेत आणि त्यांनी जवळपास बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज हे आपल्या शेतकऱ्यांसाठी दिले आणि उद्धवजी ठाकरे तुम्ही बांधावर जातायत तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट पैसे जमा करण्याचं काम देवेंद्रजी फडणवीस यांच्या सरकारकडनं सुरू आहे, महायुतीच्या सरकारकडनं सुरू आहे. दगाबाजी शेतकऱ्यांची कोणी केली असेल, शेतकऱ्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम कोणी केलं असेल तर उद्धवजी ठाकरे ती परंपरा तुमची आहे. दोन हजार एकोणीस मध्ये जेव्हा जनतेनं देवेंद्रजी फडणवीस यांच्या बाजूने कौल दिला होता तेव्हा त्यांच्या पाठीमध्ये खंजीर तुम्ही खुपसला होता. सत्ता चोरून तुम्ही सत्ता मिळवली आणि सत्ता आल्यानंतर शेतकऱ्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम, फसवी आणि कागदपत्री घोषणा करण्याचं काम उद्धवजी तुम्ही केलं होतं. त्यामुळे दगाबाज तुम्ही आहात तर देवेंद्रजी हे दिलदार आहेत.